जीवनाची खरी जागीर. गंगातीरीच्या शांत प्रदेशात एका लहानशा गावाच्या बाहेर एक विद्वान ब्राह्मण आचार्य विष्णुदेव यांनी आपले गुरुकुल सुरू केले होते. ते तर्कशास्त्र आणि धर्मशास्त्राचे गाढे पंडित होते, पण तरीही साध्या जीवनात समाधानी होते. त्या काळात राजगड या नगरावर महाराज आनंदसेन यांचे राज्य होते. महाराज अत्यंत न्यायप्रिय आणि विद्यानुरागी होते. एके दिवशी त्यांना बातमी मिळाली की असा महान आचार्य दारिद्र्यात दिवस काढत आहे. त्यांच्या मनाला हे लागले. ते स्वतः गुरुकुलात पोचले. आचार्यांनी नम्रतेने त्यांचे स्वागत केले. महाराज विचारतात, आचार्य, मी आपल्या सेवेसाठी काही करू शकतो? आचार्य विष्णुदेव स्मित करून म्हणाले, महाराज, प्रभूच्या कृपेने मला काहीही कमी नाही. मी पूर्ण समाधानी आहे. महाराज थोडे आश्चर्यचकित झाले. तरीही काही खर्च, काही गरज असेलच ना? आचार्य म्हणाले, महाराज, माझ्या गृहस्वामिनीला विचारावे, तीच खरं सांगेल. मग राजा गृहिणी सुमित्राकडे वळले आणि विचारले, माताजी, तुम्हाला घर खर्चासाठी काही कमी पडते का? सुमित्रा शांतपणे म्हणाली, महाराज, ज्या घरात भगवान आणि साधक असतात तिथे अभाव कसा राहील? राजा म्हणाले, पण कपडे, अन्न, पाणी, विश्रांती या गोष्टींची गरज नाही का? ती हसून म्हणाली, महाराज, कपड्यासाठी प्रभूची कृपा आहे. अन्न विद्यार्थ्यांच्या हातून येते, पाणी विहिरीतून मिळते आणि झोपण्यासाठी धरणी मातेचा आशीर्वाद आहे. मग उन काय? राजा भावुक होऊन म्हणाले, देवी, आम्हाला वाटते की तुमचे हे पवित्र कार्य अखंड चालावे म्हणून आम्ही काही जमीन जागीर म्हणून द्यायची इच्छा बाळगतो. त्यावर सुमित्रा मंद हसत म्हणाली, महाराज, प्रत्येक जीवाला परमेश्वराने दोन गोष्टी दिल्या आहेत, संतोष आणि श्रद्धा. ज्याच्याकडे या दोन जागिरी आहेत त्याला आयुष्यात काहीच कमी पडत नाही. राजा आनंदसेन नम्रतेने नतमस्तक झाले. त्यांच्या डोळ्यात भावनांचे अश्रू होते. त्यांना उमगले, हीच खरी जागीर आहे जी आयुष्यभर टिकणारी आहे. शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की धन, वैभव आणि सत्ता क्षणिक असतात, पण समाधान आणि श्रद्धा या दोन अमूल्य जागिरी जर माणसाकडे असतील तर आयुष्य खऱ्या अर्थाने समृद्ध होते.